शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी आणि अंतरवाली सराटीसाठी आमचे बंधू आहेत, एक पिकअप घेऊनच या ठिकाणी इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. चला तर आता दादांनी या ठिकाणी सर्व मराठा बांधवांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण बंधू कुठून आलेला आहे? काय गावाचं नाव? हिंगोली जिल्हा. पण गावाचं नाव असेल ना काही? मळेगाव. मळेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यावर या ठिकाणी आलेले आमचे सगळे बांधव आहेत. तो आपण सर्वांनी दादाचं मार्गदर्शन आताच ऐकले, बरोबर आहे की नाही? तर दादांनी सांगितलं की पूर्ण ताकदीने आपल्याला चोवीस तारखेपासून आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला तुमची काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे की आपण आता आंदोलनाला सुरुवात करायला पाहिजे का आता बस झालं आंदोलन? लाख मराठा. तुम्ही पाहिलं असेल हे वाहन. भाऊ दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा भाऊ. आपण पाहिलं असेल हे वाहन जे आहे त्या वाहनाकडे जाऊयात आपण. तुमच्याकडे मी दोन मिनिटांमध्ये येतोय. आपण जर पाहिलं असेल की या अंतरवाली सराटीमध्ये राज्यभरामधून येणारे जे मराठा बांधव आहेत त्या मराठा बांधवांना खाण्यापिण्याची व्यवस्था इथं गावागावामध्ये असणाऱ्या मराठा बांधवाकडून होत असते. तर दादा तुम्ही कुठून आलेला?
पाथरवला.
पाथरवाला, गोंदी पाथरवाला. तर तुम्ही सकाळी रोज किती वाजता येता इथं?
सकाळी आता दहा वाजता आलतो.
सकाळी दहा वाजता आले होते आणि आता रोज वापस जात आहेत, परत संध्याकाळी येणार का?
हो, नाही, संध्याकाळी येत असतो.
संध्याकाळी. आता तुमचा म्हणजे रोजचा शेड्यूल असा आहे की सकाळी दहा वाजता तुम्ही पाथरवालावरून म्हणजे त्या भगुन्यांमध्ये भाजी आणि या ठिकाणी पोळ्या घेऊन अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी येता येत असतात. मग मला सांगा, हे सगळं जे जेवणाची व्यवस्था आहे तुम्ही एका ठिकाणी करता का वेगवेगळ्या ठिकाणाहून कलेक्ट केलं जातं?
नाही, गावा गाव गाव कलेक्ट करतो, भाजी एकत्र करतो आणि गा- पोळ्या वगैरे गाव कलेक्ट
गावतर्फे गावातर्फे पोळ्या ते सगळं मग
म्हणजे प्रत्येक घरामधनं या ठिकाणी पोळ्या दिल्या जातात, त्या कलेक्ट केल्या जातात आणि नंतर इथं आणल्या जातात.
करतो.
आणि भाजी सुद्धा या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने.
नाही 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 ते भाजी एकत्रित करतो.
एक भाजी एका ठिकाणी असते, एक बनते का? भाजी एका ठिकाणी बनवली जाते, पोळ्या मात्र प्रत्येक घराघरामध्ये या ठिकाणी कलेक्ट केल्या जातात. मागच्या किती दिवसापासून या ठिकाणी हा उपक्रम सुरू केलेला तुम्ही?
आता प्रत्येक गाव वेगवेगळ्या दिवशी आणतोय. आज आम्ही
बरं, म्हणजे असे गावं ठरलेली आहेत आणि त्या तसं तुमचा आजचा तुमचा नंबर होता असं तुमचं म्हणणं आहे. तर खरं सांगायची गोष्ट अशी की हे जे एकशे तेवीस गाव आहेत गोदाकाठचे, ज्यांच्या सहकार्याने या ठिकाणी हे आंदोलन उभं राहिलेलं आहे, त्यांचे उपकार या ठिकाणी मराठा समाज महाराष्ट्रातील कधीही विसरू शकणार नाही. असंच आपल्या या ठिकाणी सहकार्य लाभो हीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
जय शिवराय.
जय शिवराय. चला आपण ते बंधू गेलेले आहेत बहुतेक. तर तुम्ही पाहिलं असेल राज्यभरातून वेगवेगळ्या ठिकाणावरून या ठिकाणी मराठा बांधव येत आहेत. आपल्याला पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. बंधू कुठून आलेला तुम्ही?
दैठण गेवराई.
दैठण तालुका, दैठण नावाचं काय आहे, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तर आता दादाने आपल्याला सांगितले की तेवीस बावीस तेवीस ला आपल्याला निवेदन द्यायचे आणि चोवीस पासून गावागावामधनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू करायचे. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जर दादांनी जे ठरवलंय ते धोरण, दादांनी बांधलंय तेच तोरण, हेच भूमिका घेऊन आम्ही सर्व समाजाला संघटित करून त्या ठिकाणी जिल्हा बंद असेल, जे रास्ता रोको असेल, त्यात आम्ही सर्वांनी सहभाग घेण्याचा ठरवलेला आहे.
पूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरण्याची आपल्याला तयारी धरलेली आहे.
पूर्ण ताकदीने त्या दिवशी उतरण्याची तयारी आहे आणि आम्ही आज अ, आमचा सातवा दिवस आहे. आम्ही दररोज चार वाजता इथे येतो आणि आठ नऊ वाजेपर्यंत बसतो, दादांना स- पाठिंबा देतो आणि त्यानंतर आम्ही आमच्या गावी परत जातो.
म्हणजे रोज येता तुम्ही?
दररोज येतो आम्ही.
खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक आहे. आपला असाच पाठिंबा राहणं गरजेचं आहे. आणि आता आपल्याला माहिती असेल, दादांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टीचा अंमल करून पुन्हा एकदा नव्या ताकदीने या ठिकाणी आपण आंदोलनाला सुरुवात करूयात.
तर
धन्यवाद, आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. आपण तुर्तास थांबूयात.
जय शिवराय.
जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.